पाच पंच जे उभा रह्या ना, त्या व्यतिरिक्त तीही फासाडी कोडू उभं मारो हा तुम वारंवार कोत कोत बी नाहून आता 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटरची स्पर्धा पूर्ण
करून स्पर्धक आपल्या ठिकाणी येतोय. आपण टाळ्या तर जोरदार वाजवूच शकतो त्याच्यासाठी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या भगिनीसाठी. 5 किलोमीटरची स्पर्धा पूर्ण करून ती कदाचित पहिली येईल आणि ती पहिली विजेती ठरली. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे तिच्यासाठी. सर्व स्पर्धकांना मागे ठेवून ती विजेती ठरलेली आहे. पहिली पारितोषिक तिने विजेते. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. खुला गट कृपया बाहेर उभं राहायचं, रस्त्याच्या खाली उभं राहायचंय. जिंकतंय ते बघूया. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या भगिनीसाठी. दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक ते जिंकणार आहे. फिनिश लाईनच्या कडे ती जाते. जोरदार तिची रनिंग सुरू आहे आणि तिचं विजेतेपद हे नक्कीच जिंकलंय.
दुसऱ्या पारितोषिकचे मानकरी ठरले. पुण्यावरनं या ठिकाणी आलेले आहेत. तिसरा क्रमांक या ठिकाणी, तिसऱ्या क्रमांकाची स्पर्धक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. तिसऱ्या बक्षिसासाठी मानकरी बक्षिसासाठी चौथ्या क्रमांकाची विद्यार्थिनी या ठिकाणी आलेले आहेत. थोडा स्पीड वाढवायचं आहे. खूप छान पद्धतीने तिनं रेस पूर्ण केलेले आहेत आणि चौथ्या स्पर्धक या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
19 नंबरची जर्सी घातली आहे. जोरदार.